भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासह डॉग कॅचिंग व्हॅन उपलब्ध व्हावी, डॉक्टर राहुल आवाडे विद्यार्थी संघटनेच्या वतीने मागणी. इचलकरंजी शहरातील भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या व नागरिकांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी भटक्या कुत्र्यांवर उपाययोजना करण्यासाठी त्यांना पकडण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने डॉग कॅचिंग व्हॅनची सुविधा उपलब्ध करावी, अशा मागणीचे निवेदन डॉक्टर राहुल आवाडे विद्यार्थी संघटनेच्या वतीने आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आले. दरम्यान या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी आमदार फंडातून डॉग कॅचिंग व्हॅन उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली आहे. निवेदनात इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांची संख्या वाढतच चालली आहे. टोळक्याने फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीती आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टोळक्याने भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत हल्ले केल्याच्या अनेक घटना शहरात घडल्या आहेत. शिवाय अशा दुर्घटनेत अनेक शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत. भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाय म्हणून महानगरपालिकेच्या संबंधित यंत्रणेकडून अशा भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण, लसीकरण व निर्जंतुकीकरण अशा उपाययोजना केल्या जात आहेत. मात्र महानगरपालिकेकडे भटकी कुत्री पकडण्यासाठी आवश्यक डॉग कॅचिंग व्हॅन नाही, त्यामुळे भटक्या कुत्र्यांना पकडून उपाययोजना करण्यात विलंब होत आहे. शहरात आणखीन एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होणे गरजेचे आहे. त्यासाठी डॉग कॅचिंग व्हॅन उपलब्ध व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावर आयुक्त पाटील यांनी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्तासाठी उपाययोजना केल्या जात असल्याचे सांगत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. शिष्टमंडळात विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहराध्यक्ष फहीम पाथरवट, सरचिटणीस ओमकार मगदूम व सदस्य उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी लवकरच आमदार फंडातून अशा व्हॅनची व्यवस्था करून देण्यात येईल, अशी ग्वाही दिली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.